सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि आपण खूप भाग्यवान आहोत, कारण यंदा 2025ला तब्बल 11 दिवस आपल्याला आई भगवतीची, आपल्याला कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्याचा लाभ भेटलेला आहे. खरं तर वर्षाअखेरीस 4 नवरात्र असतात आणि याच्यामध्ये 2 गुप्त नवरात्र असतात आणि सर्वात महत्त्वाची असते तर ती शारदीय नवरात्र यंदा 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025पर्यंत आलेली आहे. म्हणजे काय की यंदा तब्बल 11 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. आता काही घरात म्हणजे घटस्थापना जी आहे तर त्याचं विसर्जन हे विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी केलं जातं. आता दसरा हा 2 तारखेला आलेला आहे, पण काही ठिकाणी असं असतं की बघा अगदी 10वी माळेला किंबहुना अगदीच 10व्या माळेला किंबहुना 9व्या माळेलाच आपल्याला घटाचं विसर्जन करायचं असतं. आता यंदा खूप मोठा गोंधळ झालेला आहे की नेमकी घटस्थापनेची जी काही माळ आहे तर पहिली माळ आहे, दुसरी माळ आहे, तर ही किती दिवसाची आहे, कारण तिसरी माळ ही 2 दिवस आलेली आहे आणि जी पंचमी तिथी आहे तर ही पंचमी तिथी नेमकी कधी आहे, ललिता पंचमी आपल्याला कधी साजरी करायचं आहे त्या संदर्भातची सविस्तर डिटेल माहिती आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी या नवरात्रीमध्ये आपण आपल्या नवदुर्गेच्या रूपांची पूजा करत असतो, देवीची आराधना करत असतो, कुळदेवीची जी आपले कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते, तिची भरभरून सेवा करत असतो. मग याच्यामध्ये येतं की घटस्थापना, दुर्गा सप्तशती पारायण आहे, त्याच्याबरोबर येतं ते कन्यापूजन आहे, होम हवन आहे, देवीची ओटी भरणं आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. तर या सगळ्यामध्ये आई भगवतीची कृपा आपल्या घरावर असावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा याच्या मागचा प्रत्येकाचा हेतू असतो. ज्या घरात कुळदेवीची कृपा क्षेत्र असतं तर त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. आणि या नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गेंची नवरूपांची पूजा करत असतो आणि तिचा भरभरून असा आशीर्वाद आपण घेत असतो. बघा नवरात्रीमध्ये ज्या नवदुर्गेंची रूपं आहेत याच्यामध्ये 9 नैवेद्य असतात, 9 माळी असतात आणि 9 रंग असतात. आता आपण देवींची 9 रूपे कुठली आहेत ते आपण बघूया. तर सगळ्यात आधी तर अर्थात पहिल्या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची असते, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची असते, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करायची असते, चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करायची असते, पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा करायची असते, सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करायची असते, त्याच्याबरोबर सातव्या दिवशी आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची असते आणि आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा करायची असते आणि नवव्या दिवशी आपल्याला सिद्धदात्री देवीची पूजा करायची असते. आता पहिली माळ कधी आहे ते आपण बघूया. तर अर्थात 22 सप्टेंबरला पहिली माळ असलेली आहे. मग पहिली माळ आहे तर या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची असते. दुसरी माळ ही 23 तारखेला आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे आणि तिसरी माळ ही आपल्याला 23 तारखेला आणि 24 तारखेला साजरी करायची आहे. म्हणजे काय की चंद्रघंटा देवीची पूजा ही आपल्याला 23 आणि 24 दोन्ही दिवशी करायचं आहे. आता जी चौथी माळ असणार आहे तर बघा चौथी माळ आपल्याला शुक्रवारी चौथी माळ असणार आहे. जी पाचवी माळ आहे ना तर ती पाचव्या माळेला खरं तर पाचव्या माळेला काही ठिकाणी बघा घागर फुंकणे कार्यक्रम केला जातो, तर तो काही ठिकाणी बघा पाचव्या माळेला केला जातो, तर काही ठिकाणी सातव्या माळेला केला जातो. आता घागर फुंकणे हा जो कार्यक्रम आहे तर हा तुम्हाला 27 तारखेला करायचा आहे. जी पाचवी माळ येते, पण जी काही ललिता पंचमी आहे तरी ही आपल्याला चौथ्या माळेला करायची आहे. कारण तिथी जेव्हा मिक्स होतात, जेव्हा एका दिवशी दोन तिथी होतात ना, याच्यामुळे हा गोंधळ होतो. आता तुम्हाला मी सांगते की बघा चतुर्थी तिथी म्हणजे 26 तारखेला चतुर्थी तिथी ही सकाळी 9:32 संपते आणि 26 तारखेलाच पंचमी तिथी लागते. म्हणजे काय तर 26 तारखेला सकाळी 9:32 चतुर्थी तिथी संपून जाते आणि 26 तारखेला म्हणजे लगेच बघा 9:32 म्हणजे 9:33 पंचमी तिथी लागते. आता ही जी पंचमी तिथी आहे ना तर ही 27 तारखेला शनिवारी बघा 27 तारखेला शनिवारी 12 वाजून ही मिनिटांनी सकाळी बघा म्हणजे दुपारी 12:03 संपते. आता आपल्याकडे बघा असं आहे की हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून बघा जो काही घागर फुंकण्याचा कार्यक्रम आहे तर हा तुम्हाला बघा शनिवारीच करायचा आहे. पण जी ललिता पंचमी आहे जी आपण साजरी करत असतो, ललिता देवीची पूजा करत असतो, जी हृदयाची देवी मानली गेली आहे आणि प्रत्येक आई आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी सरस्वती देवीची पूजा करत असते आणि ललिता पंचमीला एक जो उपाय करायचा असतो तर तो तुम्हाला बघा 26 तारखेलाच करायचा, कारण 26 तारखेला सकाळी 9:32 चतुर्थी तिथी आलेली आहे आणि 9:32 ती संपून जाते. 9:33 ही पंचमी तिथी लागते, म्हणून ललिता पंचमी ही तुम्हाला 27 तारखेला साजरी करायची आहे. समजलं असेल, नसेल समजलं तर थोडासा व्हिडिओ मागे जा आणि परत बघा, ऐका. तर पण मला तर माहिती आहे की बघा तुम्हाला समजलं असेल. आणि आता बघा हा गोंधळ मिटलेला आहे. तर बघा सहावी माळ ही जी आहे तर ही 28 तारखेला असणार आहे, सातवी माळ ही 29 तारखेला असणार आहे, आठवी माळ ही 30 तारखेला असणार आहे आणि नववी माळ ही आपल्याला 1 तारखेला असणार आहे. समजलं असेल. आणि जो काही पंचमी तिथीचा थोडासा गोंधळ झालेला आहे आणि तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे, याच्यामुळे थोडासा गोंधळ झालेला आहे. बाकी असं काही नाही आहे की थोडक्यात काही आपण जे काही सेवा करणार आहोत तर तेच आपल्याला करायचं आहे. तर एवढंच आहे की माळीमध्ये थोडासा खालीवरती गोंधळ होतोय. आता तृतीया तिथी 2 दिवस असल्यामुळे चंद्रघंटा देवीची पूजा आपल्याला 2 दिवस करायची आहे आणि त्याच्यानंतर चतुर्थीला म्हणजेच जी काही 26 तारखेची तिथी आहे तर ती चौथ्या माळेसारखीच आपल्याला करायची आहे. म्हणजे ललिता पंचमी आपण साजरी करत असतो तर ती तुम्हाला बघा चौथ्या माळेलाच करायची आहे, कारण सकाळी बघा 9:33 पंचमी तिथी लागते. मग खूप खूप मोठा गैरसमज झालेला आहे लोकांचा, पण काहीच घाबरायचं नाही आहे. जेव्हा दोन तिथी एका दिवसात येतात, तर तेव्हा एक संध्याकाळी येते आणि एक पहाटे लागते, तर तेव्हा ना असे थोडेसे संग्राम होतात, बाकी काही नाही आहे. तुम्हाला समजलं असेल. आता कुठल्या दिवशी कुठली माळ आहे, जरी 26 तारखेला चौथी माळ जरी असेल तरीसुद्धा ललिता पंचमी आपल्याला 26 तारखेलाच करायची आहे. पंचमी तिथी आहे तर ती तुम्हाला घरात जर घागर फुंकणे जर कार्यक्रम केला जात असेल तर नक्कीच तो तुम्ही 26 तारखेला करावा. तर हा काही संभ्रम होता, तर जे मी तुमचं दूर केलेलं आहे आणि लवकरच आपल्याला सगळ्या महिलांना आपण सज्ज झालो आहोत आई भगवतीची सेवा करण्यासाठी, तिची उपासना करण्यासाठी, तर आपण ते सुद्धा लवकर बघूया. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.